नमस्कार, मी कविता. सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. तुमच्यासमोर एक विषय मांडणार आहे, पालकत्वाची जबाबदारी. आप भरपूरसे पालक असे म्हणतात की आम्हाला मुलांसाठी वेळच मिळत नाही, त्याचा अभ्यास घ्यायला वेळ मिळत नाही, मी कामावर जातो, आई म्हणते मी दिवसभर कामात बिझी असते. मग आपण काय करतो, मुलाला ट्युशन लावून देतो. ट्युशनमध्ये काय असतं, एक अशा शिक्षिका असतात की जे चार किंवा पाच वर्गाचे मुलं एकत्र घेऊन बसतात. त्यांना सांगतात की आज काय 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 शिकवलं करा रे बाबा तुम्ही, मी स्वयंपाक करून येते, स्वयंपाक करून आल्यानंतर सर्वांचं होमवर्क चेक करते. खरी परिस्थिती आहे की नाही आहे नक्कीच आज पण पहा बघा. मग आपण जेवढी मुलांना वेळ देऊ शकतो किंवा आत्मीयतेनं जेवढं आपण शिकवतो तेवढ्या आत्मीयतेनं ती टीचर शिकवते का, ती शिक्षिका शिकवते का, याचं परीक्षण नक्कीच करा. आता मुलं म्हणतात का आपल्याला की आम्हाला जन्माला घाला, पण आपण म्हणतो की त्यांच्यासाठी वेळच नाही आहे. मग आपल्याला जर वेळ नसेल तर आपण मुलांना जन्मच घालायला नको. त्याचबरोबर आपण जर पालकत्वाची जबाबदारी व्यवस्थित पार पाडू शकत नसू तर आपण त्यांना जन्म देण्याचा आपल्याला अधिकार नाही आहे. कारण सुरुवातीला आपल्याला त्यांना वेळ देणं महत्त्वाचं असतो. आजकाल आपण म्हणतो की आईवडिलांना मुलांसाठी वेळ नसतो, मुलांसा मुलांना आईवडिलांसाठी वेळ नसतो. पण का बरं नसतो? आधी याचं परीक्षण करा की तुम्ही त्यांना किती वेळ दिला, तर ते तुम्हाला वेळ देतील ना. कारण जे तुम्ही पेराल तेच उगवेल, जे तुम्ही शिकवाल तेच त्यांच्या मन मनस्थितीमध्ये बसेल आणि त्याचंच ते इम्प्लिमेंट करतील मग भविष्यात. त्याचबरोबर काही पालकांची अशी मनस्थिती असते, काही पालक खूप सुन म्हणजे जिज्ञासू असतात की त्यांना जाणून घेण्याची तयारी असते. मुलांना जर एखादा प्रश्न पडला तर ते गुगलवर सर्च करतात किंवा स्वतः आधी स्वतःला प्रिपेअर करतात की मुलांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तर आपल्याला देता आली पाहिजे. अशा भरपूरशा अलर्ट असणाऱ्या आई आहेत. त्यानंतर काही आई अशा आहेत की ज्या दिवसभर टी व्हीचे सिरियल पाहत बसतात आणि मुलांना पाठवतात ट्युशनला. आता ट्युशनला पाठवण्यावर होतं काय, चार किंवा पाच क्लासचे विद्यार्थी एकाच बॅचमध्ये बसतात. मग मॅडम म्हणतात मी स्वयंपाक करून येते तोपर्यंत तुमचा होमवर्क तुमचं होमवर्क करा, नंतर मी ते चेक करते. आणि चेक केल्यानंतर मुलं घरी निघून जातात. त्याचबरोबर काही पालकांचे मनस्थिती खूप स्ट्रॉंग असते, ते कुठल्याही परिस्थितीमध्ये खंबीर राहतात. मुलं पण तसेच घडतात. आपण आधी पंक्च्युअल नसू तर आपण आपल्या मुलांना महत्त्व काय सांगू शकतो वेळेचे? आपण म्हणतो वेळेवर शाळेत जायला पाहिजे. व्हॅनवाला आला की आपण मुलावर दोन चपराक लावतो की तुझी तयारीच व्हायची आहे, व्हॅनवाला येऊन गेला अजून. अहो पण तुम्ही वेळेचं नियोजन कसं करता? स्त्रियांना किंवा पुरुषांना दोघांनाही लागू होतं. तुम्ही वेळेचं नियोजन व्यवस्थित करा. आधी तुम्ही पंक्च्युअल राहा. पॅरेंट्स मीटिंगला जर बारा वाजता पोहोचायचं आहे, तुम्ही जर दोन वाजता पोहोचत असाल पॅरेंट्स मीटिंग संपल्यानंतर, तर तुम्ही तुमच्या मुलापुढे कुठला आदर्श निर्माण करत आहात? काही प जे पॅरेंट्स असतात त्यांना असं वाटतं की आपल्याला जे मिळालं नाही ते आपल्या मुलाला मिळालं पाहिजे. पण काही पालक असे असतात की त्यांचं अख्खं आयुष्य भाड्याच्या घरामध्ये जातात, रेंट रेंटवर ते राहतात आणि त्यांना असं वाटतं की आपल्या मुलांनीही रेंटवरच्याच रूममध्ये राहायला पाहिजे. त्यांचा प्रोग्रेस करण्याचा हेतू कुठलाही नसतो किंवा त्यांची तशी मनस्थिती नसते. मग तुमची मुलं तसेच घडणार ना.
तुम्ही जर स्वावलंबी असाल, तुम्ही जर तुमच्या मुलाच्या सगळ्या जबाबदाऱ्या पार पाडत असाल तर भविष्यामध्ये तुमच्या मुलांमध्ये सुद्धा ते गुण जागृत होतात. नाहीतर आता बघतोच आपण, लग्न करतात आईवडील, आधी म्हणतात मुलगा मिळत नाही कारण त्याचं क्वालिफिकेशनच व्यवस्थित राहत नाही. मग लग्न न केल्यानंतर होतं काय, आईवडील त्या पत्नीची, त्याच्या पत्नीची आणि त्याच्या मुलाची जबाबदारी सांभाळतात. मग असा जर वडील असेल तर तो वडील मुलापुढे काय आदर्श ठेवू शकतो? भरपूरसे असे वडील आहेत की ते फक्त मुलांना जन्म देतात आणि स आईला सांग मुलीला सांगतात, त्यांच्या पत्नीला सांगतात की तू आता जा माहेरी, तुझं इथे काही काम नाही, मला समाजसेवा करायची आहे, माझ्या बहिणी आहे, माझे बहीण जावई आहे, त्या सर्वांची जबाबदारी मला पार पाडायची आहे आणि आता मी तुझी जबाबदारी पार पाडू शकत नाही. लग्नाआधी सांगितले जाते की आमचं मोठं घर आहे, तीन मजली आहे, मुलांनीच बांधलेलं आहे आणि त्यानंतर मग त्या पत्नीला घराबाहेर काढून दिलं जातं, मुलालाही घराबाहेर काढून दिलं जातं काही क्षुल्लक कारणास्तव. चुगली हा प्रकार आहे ना अतिशय चुकीचा आहे आणि चुगली म्हणजे कानात गेलेलं विष आणि ते विष अख्खं आयुष्य बरबाद करून टाकतं. आणि आपण जर कच्च्या कानाचे असू आणि आपण जर असे निर्णय घेत असू तर आपले मुलं किती स्ट्रॉंग माइंडेड असेल याचा आपण विचार नक्कीच करू शकतो. तर एकच म्हणणं आहे की मुलांपुढे आदर्श ठेवता असताना शिवाजी महाराजांच्या, ज्ञानेश्वरांच्या कथा तर सांगाच, पण तुम्ही त्यांच्यासाठी किती मोठा आदर्श आहात, तुम्ही जीवनामध्ये किती अचिव्हमेंट केल्यात किंवा तुम्ही किती प्रामाणिक होता, तुम्ही किती प्रामाणिकतेने जीवन जगता, तुम्ही किती पंक्च्युअल आहात, तुम्ही तुमची प्रत्येक जबाबदारी किती महानतेने पार पाडता, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करा. ते आदर्श मुलांसमोर ठेवा. दूरचे उदाहरण दिल्यापेक्षा तुमचे स्वतःचे उदाहरण द्या ना की तुम्ही जीवनामध्ये काय काय मिळवलं, कसं कसं मिळवलं आणि किती चांगुलपणाने तुम्ही वागले. हे सगळे आदर्श मुलांसमोर निर्माण करा आणि मुलांवर सक्ती करू नका, त्यांना वेळ द्या. भरपूरशा अशा आई आहे, दोन हजाराची चार हजाराचा पगाराची त्यांची ड्युटी असते. मग मुलगा मुलं झाले की काय करतात, तीन महिन्याच्याच मुलाला टाकून त्या जॉबवर जातात. अरे तुमचं घर भागतं ना, दोन वर्ष तीन वर्ष त्यांना वेळ द्या, कारण त्यांना तुमच्या प्रेमाची, तुमच्या आपुलकीची गरज असते. पाच वर्षाचा मुलगा झाला की त्याला खेळायला मित्र असतात, त्याला सराउंडिंग भरपूरसं मिळतं, त्यामुळे तुमची त्यांना फारशी गरज राहत नाही. पण जेव्हा तुमची गरज आहे ना तेव्हा त्यांच्यासोबत राहा. ते पडले ना, धडपडले ना, तर त्यांचा त्यांना बोट द्या, त्यांचा हात पकडा आणि त्यांना घेऊन चला. एकदाचे ते स्वतंत्र झाले, एकदाचे ते खंबीर झाले की तुमची त्यांना गरज राहत नाही आणि मग त्यांना वाटतं की आपल्याला किती वेळ दिला यांनी, मग आपण यांना वेळ द्यायचा. अशी परिस्थिती तुमच्यावर येऊ देऊ नका. या सगळ्या गोष्टींचा विचार नक्की करा. वाईट वाटलं असेल तर माफी मागते, पण खरंच विचार करा आणि पुढे वाटचाल करा. कारण कसं आहे, जे पेराल तेच उगवतं, जे द्याल तेच परत मिळतं. धन्यवाद. रजा घेते. कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. नमस्कार.